अवैध सिलिका माफियांची तेवीस जानेवारी रोजी कणकवली महसूल विभागीय कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्याने बैठक घेऊन त्यांच्याकडून काही हजार ते लाख अशी हप्ते वसुली केल्याचा खळबळजनक दावा युवासेना उबाठाचे जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला. याबाबतची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडेही केल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी युवासेना कणकवली तालुका समन्वयक तेजस राणे, विभाग प्रमुख किरण वर्दम, अजित कानेकर, मंगेश राणे, चेतन वालावलकर आदी उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिलेली आहे. पाटील साहेबांची या ठिकाणी आम्ही भेट घेतलेली आहे आणि आम्ही असा विषय एक सांगितलेला आहे त्यांना की आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. कणकवली तालुक्यातील एक वरिष्ठ महसूल अधिकारी यांची आणि सिलिका व्यावसायिक कणकवली यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांचं ज्या काही बैठकीमध्ये त्यांनी जी म्हणणं मांडलं त्यांच्यासमोर, त्याच्यामध्ये असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे, आमचं ऐकवण्यात आलेलं आहे की हप्ता वसुलीचं म्हणजे रॅकेट एक तयार होतं आहे की काय या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, अशी आमची एक कुणकुण आहे. आणि त्यामुळे आम्ही तेच निवेदन घेऊन, तीच तक्रार घेऊन या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहे. पाटील साहेबांच्या आम्ही कानावर घातलेलं आहे की अशा प्रकारची एक बैठक वरिष्ठ महसूल अधिकाऱ्याची कणकवली येते आणि कणकवलीच्या अवैध जे वाळू व्यावसायिक आहेत, त्या माफिया आहेत, त्यांच्यामार्फत एक एक बैठक करण्यात आली आणि त्यामागे एक हप्ता वसुलीचं रॅकेट एक तयार करण्यात आलं. आणि ही रक्कम अशा पण अनुषंगाने गोळा केली की पालकमंत्र्यांच्या आम्हाला सूचना आहेत, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचना आहेत, अशा अनुषंगाने गोळा करण्यात आली. आणि ती रक्कम कशासाठी गोळा करण्यात आली, कुठे गोळा करण्यात आली, याची सखोल चौकशी पाल जिल्हाधिकारी म्हणून पाटील साहेबांनी करावी असे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे जी सिलिका वाळू व्यावसायिक आहेत ते कासार्डामध्ये स्थित आहेत आणि त्या ठिकाणी ते वाळू व्यवसायाचा धंदा करतात. खरं म्हणजे दोनच कंपन्यांना असे अधिकार आहेत की तिथे सिलिका काढली जाते, पण अतिरिक्त जागेमध्ये सुद्धा सिलिका काढून अवैधरित्या वाळू व्यवसाय केला जातो आणि त्याला हा राजाश्रय आहे का, हा अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे का त्यांच्यावरती, आणि त्या अवैध धंद्याला हा राजाश्रय दिला आहे का या जिल्ह्यामध्ये, हे खरं म्हणजे हे वेगळं एक नाटक त्या ठिकाणी सुरू झालं आहे का या जिल्ह्यामध्ये या अधिकाऱ्यांमार्फत, ही कुणकुण आम्हाला आहे. त्यामुळे ह्याची चौकशी व्हावी, ह्याच्यावरती सखोल चौकशी होऊन ह्या अधिकाऱ्यांवरती असेल, या वाळू व्यावसायिकांवरती असेल, जर ह्यांनी अवैधरित्या वाळू काढलेली असेल त्यांना दंड मारून या ठिकाणी त्यांची वसुली करण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे हे जर झालं नाही तर आम्ही परत एकदा जाब विचारल्याशिवाय या अधिकाऱ्यांना राहणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.